अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अंबा माता की जय. उद्या नवरात्रीचा आठवा दिवस. उद्या आपल्याला देवीचे हे सातव्या रूपाचे पूजन करायचे आहे. काल रात्री हे देवीचे दुर्गा मातेचे नवव्या रूपापैकी सातवे रूप आहे. या रूपामध्ये त्यांनी भयंकर रूप धारण केले आहे. त्या ह्या रूपामध्ये पापींचा नाश करतात आणि दुष्ट शक्तीचा संहार देखील करतात. काल रात्री देवी पूजा ही सातव्या दिवशी करायची असते. देवीची उपासना आपल्याला करायची असते. काल रात्री देवीच्या ह्या रूपामध्ये अग्नी, प्राणी, पा पाणी आणि शत्रू यांच्यावरील भीती आपल्यामध्ये कालरात्री माता कमी करत असते. कालरात्री आईचे उद्देश हा वाईट शक्तीचा आणि पापींचा नाश करणे आहे. कालरात्री देवीची मनापासून उपासना केली तर त्यांची त्रासदायक शक्तीपासून, संकटापासून कालरात्री देवी सुटका करत असते. देवी ही भक्तांच्या जीवनामधील नकारात्मक आणि वाईट विचार देखील दूर करत असते. कालरात्री देवीची पूजा कशी करायची आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. आंघोळीनंतर देवीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर लाल रंगाचे फूल देवीला अर्पण करायचे आहेत. काल रात्री देवीची पूजामध्ये मिठाई आणि गुळाचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करायचा आहे. काल रात्री देवीला गूळ किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ खूप प्रिय आहेत. पूजा झाल्यानंतर कालरात्री देवीचा मंत्र उच्चार करून आरती करायची आहे. जमलं तर दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. त्यानंतर कालरात्री देवीला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम देवी कालरात्री नमो, या देवी सर्वभूतेषु कालरात्री रूपे संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. पूजा करताना किंवा पूजा झाल्यावर या मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. उद्याचा शुभ रंग मोरपंखी आहे, तर तुम्ही मोरपंखी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करू शकतात. उद्या तुम्ही कालरात्री देवीला मोगरा किंवा जाई किंवा रातराणी या फुलाची माळ अर्पण करू शकतात.
तुमच्याकडे हे फुलं नसतील तर तुम्ही झेंडूची फुलाची माळ देखील देवी माताला अर्पण करू शकतात. कालरात्री देवीला नैवेद्यामध्ये मालपुवा किंवा गुळापा गुळापासून बनवलेला नैवेद्य अवश्य अर्पण करा. त्यामुळे देवी तुम्हाला प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आता आपण कालरात्री देवीची उत्पत्ती कशी झाली ते बघूया. कालरात्री देवी अत्यंत तेजस्विनी, तामसी आणि भक्तांना शुभ फळ देणारी आहेत. तिचा रंग काळा आणि केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेसारखी लखलखणारी माळा आहेत. तिचा प्रत्येक श्वासातून जणू अग्नीची भयंकर ज्वाला निघत आहेत. गळ्यामध्ये नरमुंडांची माळ असं देवीचं भयावह असं स्वरूप आहे. परंतु ही कालरात्री देवी भक्तांवर नेहमीच कृपा करत असते. भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून येते. जो कोणी कालरात्री देवीची साधना करते, कुठलंही संकट असो देवी त्याला त्या संकटातून बाहेर काढते. संकटकाळी देवी नेहमीच त्याच्या पाठीशी उभी राहते. देवीचे रूप चतुर्भुज आहेत. उजव्या एका हातात तिला आशीर्वाद देत आहेत, दुसऱ्या हातात भक्तांना अभयदान देत आहेत. डाव्या हातामध्ये एका हातात लोखंडी काटा तर दुसऱ्या हातामध्ये खंडक आहे. असे देवीला चार हात आहेत. जो कोणी कालरात्री देवीची साधना करतो, मंत्र साधना करतो, शत्रू पीडा त्याला कधीच येणार नाही. दुष्टी कपटी लोक त्याच्या जवळसुद्धा येणार नाही. भूत, प्रेत, पिशा, करणी, वाईट शक्ती देवी देवीचं नाव घेतलं तर घाबरून दूर पळतात. आणि त्यांच्या कुंडलीमध्ये नवग्रह होऊ असतील त्यांचे दोष सुद्धा त्या कालरात्री देवीच्या आराधने आराधनेने नाहीसे होतात. कालरात्री देवीची उत्पत्ती कशी झाली ते आता आपण बघूया. पूर्वी शंभू निशंभू रक्तबीज नावाचे दोन राक्षस होते. त्यांनी खूप त्रास देणं लावलं होता. त्यामुळे शंभू आणि निशंभूचा वध करण्यासाठी देवीची उत्पत्ती झाली. परंतु रक्तबीज या राक्षसांना युद्ध करताना या रक्तबीज राक्षसांना त्यांना वरदान होतं की त्यांच्या रक्तातून प्रत्येक थेंबातून त्यांच्यासारखाच दुसरा रक्तबीज राक्षस निर्माण होईल.
रणभूमीवर ज्यावेळी त्यांच्या रक्ताचे थेंबातून अनेक रक्तबीज राक्षस उत्पन्न होऊ लागले, ज्यावेळी देवींनी आपल्या तेजातून कालरात्री उत्पन्न केली. कालरात्री देवींनी रक्तबीजाची प्रत्येक थेंब जमिनीवर न पडण्यात अगोदर आपल्या मुखात धारण केला. त्या रक्त जमिनीवर पडू देत नव्हत्या. त्यामुळे राक्षसाची शक्ती कमी होऊ लागली आणि त्यांचा एकही थेंब जमिनीवर न पडल्यामुळे देवी माता त्यांचा वध करू शकल्या. कालरात्री मातेची साधना कशी करावी? तांत्रिक लोक जे असतात कालरात्री देवीची साधना मध्यरात्री करतात आणि जे आपल्यासारखे संसारी लोक आहेत दिवसभरात कधीही कालरात्री देवीची साधना करू शकतात. पहाटेच्या वेळी कालरात्री देवी मंत्र साधना करावी. आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी, आपल्यावर असलेल्या संकटाचं निवारण करण्यासाठी आपण कालरात्री देवीची जागरण करावा. जागरण करण्यास करण्यासाठी आपण ओम देवी कालरात्री नमो नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.